आज बाई मनानं शानी झाली रे बो. आज तिनं मनानंच गडबडीनं करून घेतलंय. गरमागरम पोळ्या, ह्या आपली पुरणपोळी कशी मऊ मस्त गुबगुबीत झाली. आ पोळलं बघा, असं आपलं चालू आहे. हे पाट आम्ही तुळजापूरनं आणलेलं, तेच आहे ना हे? हा, ते नाही का? हे दुसरं आहे का? म्हणजे बहुतेक माझ्या ताईनं दिलेलं आहे वाटतं. त्या लय मस्त होत्या, त्यावरती चपात्या, भाकऱ्या, पोळी. तिकडं असे मस्त तव्यावरती चालू आहे, चुलीवरतीच बनवायचं ना. हा,
वार सुटायलंय बाहेर.
वार सुटलंय. तुझं तोंड सुजलंय का? इकडं बघ, माझ्याकडं बघ बरं.
3 दिवसापासून आता बघायला.
आता 3 दिवसापासून काय तुझं तोंड बघ ना काय मी मला असं म्हणते. इकडं वरती असं बघ बरं, तोंड सुजलंय की कस काय?
ताप आलते ताप.
मागं फोडून टाकलं की तू तिला फुगत होती तर फुगू द्यायची ना. हवाच घालवली तू फोडून तिला पट्टमनी. ते काय आहे यात? गुळवानी, यात आमटी, यात भात. उपास सोडवला का रे बारवान? आ, तेल वगैरे डोक्याला लाव की.
ए बाया. अयो.
पापड नाही का आपल्याकडं?
हाय ते की.
मग थोडे तळायचे की.
किती कडू वाटत.
जायचंय काय कामाला?
पेढा बांधायचं म्हणत होते.
मला तर काय नाही, मला नाही माहित पेंडा बांधायला जायचंय ते. अरे जा की कपडे घाल. काय जा की कपडे घाल. कसं कसं बनवती बघा पोळ्या ती. संपत आल्या, संपल्या. एकच होईल आता ना, एकाच पोळीचं पुरण राहिलंय. मस्त बनवलंय, पण मग आज काय खाल्लंच नाही. माझ्या मागं आज गडबडच आहे सकाळपासून. ते रेशन कार्डमध्ये नावाचं ऑनलाईन करायचं होतं, त्यासाठी गेलेलो मी राशन दुकानदाराकडे. तोंड सुजलंय तुझं, मुंगी चावली काय की बहुतेक, लाल मुंगी.
तोंड आलंय मधनच.
आतून मला पण तसंच झालंय. माझं तर जर आले आता.
त्यामुळं लय दिवसापासून बसून होतो, त्यामुळं त्या 2-4 दिवस कामाला गेला, त्यामुळं ताप आला.
दणकूत आलाय काय? मला तर कसला आलेला आहे, बघितलं की तोंड कसं झालंय. ने की रे तिला कपडे घाल, ने की उचलून ने ना, उचलून ने. फोडू नको त्यांना ग, फुगल्यात त्यांना कशाला फोडती. शेम तुझ्यासारखंच फुगले बघ, खरंच तुझ्यासारखंच फुगले. जो शिळो अगं थांब की इथंच त्रिशा, कुठं पळते हळू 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 हळू. लाव की रंग तुझं तुझं लावायचं आरशात बघून. असा जर तेल लावून भांग पाडला तर तुला काही चावतेत काय? होय र? हा मग व्यवस्थित राहावं, असं नटून पटून राहावं. आरशात बघून लावायचा रे रोहन.
आता कुठे
चुलीवर बनवलं असतं तर अजून मस्त झालं असतं ना, व्हिडिओ वगैरे बनवला असता. नाही की हवा तर मला तर नाही वाटत बाहेर हवा सुरू आहे असं. पण पुरणपोळी लय मस्त फुगली, सेम तुझ्यासारखंच. तू कशी फुगती तुला कामाचा लोड आला की. मला सगळे म्हणत्या दादा तू टोचून बोलतो काय वहिनीला. त्यांना कसं सांगू आता टोचून वगैरे काय नाही, हसी मजाकमध्ये चलतंय म्हणून. मी तुझं मजाक करतोय का नाही, का टोचून बोलतोय सारखं तुला? हा सांग की, अत्याचार करतोय काय तुझ्यावर? हसू नको आता तू. असं नैवेद्य नाही बनवलं देवासाठी? हा पहिलं तेच बनवावं लागतंय. देवाला ठेवल्याशिवाय आपण कसं खाऊ शकतोय?
अजून कोणी खाल्लीच नाही ते, आता आंघोळ करायला ते आले.
आंघोळ करायला मान्य आहे, पण देवासाठी पहिलं करून ठेवायचं, देवासमोर ठेवायचं. मग कसं की पोरं सोरं आले की ते पळत आले की खात्यात ना, त्यामुळं कधी पण तयारीत राहायचं. बाबा 5 छोटे छोटे नैवेद्य वगैरे करून दाखवायचे देवाला.
ए थांब बरं 5 मिनिट.
थांब र, देवासमोर ठेवू दे, पुन्हा खा. मुले ही देवाघरची फुले असतात, मुलांनी खाल्लं की देवापर्यंत पोहोचतं ते. परंतु एक आपण मान्यता असते ना आपली की पहिलं ठेवावं.
जायला कपडा पेलकी
उद्या होता देव्या ही
कपडे घाल की असं म्हणायचं रे.
दका बोलून
तुला मराठीत सर बोलत नाही का शाळेत रोहन?
येते की
हा, मग तू कसं तसं बोलतो? झाले नैवेद्य पण तयार. तुझा पप्पा आहे गप.
कपडे घाल की तरी शात आपण जायची काय देव बाप्पा.
आता फक्त राहिलेत पापड. लय लवकर उरकून घेतलं परंतु हिनं. कधी उठली आली तू? डाळ कधी ठेवली होती शिजायला?
हे कुठे
5 वाजता.
5ला? तरी 2 तास 1.5 तासाच्या आत सर्व करून मोकळं.
चालेल बघ.
तास पण लागला नसेल. थांब ना, कालवा करू नको. तुला नाही पुरणपोळी, तुला नाही, तुला नाही ग त्रिशा.
देव बाप्पा, देव बाप्पाकडे जायला म्हणाले.
चहा पाव?
देव बाप्पाकडे,
चहा नाही, ते गुळवाणी आहे. ती पिती काय गुळवाणी पिती?
देव बाप्पाकड
बर बर पे. देव बाप्पापाशी जाते ठेवायला. बर तू जा, चुप कर आता.
तिकडं मंदिरावर जाणार आहे ती.
इथं
मंदिरावर?
हा.
अच्छा, म्हणून कपडे घाल म्हणती काय? आण रे तिचा तो नवा ड्रेस आण, तिथं आहे बघ कडा त्यावर.
मी ती बोलते काय मला समजतच नव्हतं, आता समजलं. एवढ्या कशाला करायली खरं तर तू? गोड कोण खातंय तरी? एकदमच सगळे ठेवून घेते की काय? एक एक भाज
काय?
मी खातो की
नैवेद्य.
दोन दोन पाच तरी करावं.
पाच कर ते नाही म्हणत, पण एकाच वेळेस असं तव्यावर टाकते काय म्हटलं. आज आमच्या मंदिरावरती हे असते ना, पूजा करतात, त्यामुळं तिकडं चाललेत लेकरं. आणि तू पण जाणार आहे मग देवबाप्पाकडे जाणार आहे. झाली बघा त्रिशा तयार. त्रिशा दाखव इकडं, इकडं बघ. अगं थांब की त्रिशा. अय त्रिशा इकडं बघ की, देवबाप्पाकडे चालली, हा मंदिरावर चालली. आणि तुझा गन पावडर नाही, तेल नाही डोक्याला, आणि अशीच जाते का?
मी करतो किती.
तुला येतंय करता? कर मग जा.
चल. वर भांग तेवढी, वर भांग तेवढीच,
त्रिशा बाय करून जा ग.
बाय.
वर भांग तेवढीच.
जाय जा जा.
चल.
तिचं तोंड पुस पहिला.
मम्मी भांग एवढी एवढी तर एवढी.
पाड कुणीकड तरी, पुन्हा करतो आम्ही नीट. पुरी सारखंच फुगायलेत ते सेम.
आपण
पहिल्या बाया कशा होत्या, मसाला नाही कशाला, काय काय ती रील काय होती का तुला नाही माहित? तुझी एक रील काढलेली मी. आत्ताच्या बाया कशा, खंडीभर मसाला आणि चव नाही कशाला, अशी एक इन्स्टावर रील टाकलेली तुझी मी. पहिल्या बाया सुगरण होत्या, कशी भाकर फुगायची. आताची भाकर नाही फुगत, करणारीच फुगते, अशी ती एक रील आहे, ते टाकलेलं तुझं मी रील. तोंड लई सूज आली पण तुझ्या तोंडाला. ते दाखव नेऊन उरकून उरक उरक जायचंय म्हणून. ताईला सांगितलंय काय पुढं? नाही मग पाठवायचं की पोरांना.
जा म्हणल्यावर जा जा मग दीदी त्यांच्या घरी.
आता त्यांना कसं कळणार जायचंय म्हणून? मीच करतो कॉल मग, चला म्हणून. बाबांनी आणला प्रसाद मंदिरावर जाऊन.
दादा हे गो
झाली पण पूजा मंदिरावरची.
मला हेते
कधी जाणार होता मग? झालं मग.
हे गो.
होय झाली पूजा. त्रिशा.
चल आपण दुई जावा.